नमस्कार मंडळी, आपण एक करिअर प्रोफाईल या सदराखाली radhika gupta ज्या edelweiss mutual फंडच्या CEO आणि MD आहेत आणि त्याचबरोबर शार्क टँकवर जज आहेत, त्यांचं आपण करिअर प्रोफाईल पाहूया. आणि हे अतिशय महत्त्वाचं यासाठी आहे की एक महिला मॅरेज टिपिकल जे इश्यू असतात, मॅरेज, त्यानंतर प्रेग्नन्सी, चाइल्ड relocation, career growth stages, career transitions, या सगळ्या किंवा स्टुडंट लाईफ, या सगळ्या गोष्टींचा त्यांच्या आयुष्यावर किंवा त्यांच्या करिअरवर कसा परिणाम होतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि radhika gupta हे एक अतिशय चांगलं उदाहरण मला तुमच्यासमोर मांडायचं आहे. तर आपण त्याच्यामध्ये त्यांचं स्टुडंट लाईफ कसं होतं, त्यानंतर त्यांनी एज्युकेशन काय घेतलं, त्याचा त्यांना काय फायदा झाला, त्यावेळी काय शिकल्या त्या, त्याचबरोबर करिअरमध्ये मूव आगे पुढे जात असताना त्यांचे जे रोल्स आहेत ते कसे चेंज होत गेले आणि त्याचा त्यांचा एक व्यक्तिमत्वावर किंवा आयुष्यावर प्रभाव कसा पडला, त्यानंतर थोड्याशा थोड्याशा पर्सनल गोष्टी, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या प्रोफाईलमध्ये कव्हर करायच्या आहेत, या करिअर प्रोफाईलमध्ये कव्हर करायच्या आहेत. आता सुरुवातीला एक स्टुडंट म्हणून त्यांचे आई वडील, आई बेसिकली वडील त्यांच्या UPSC त्यांनी क्लिअर केली होती अतिशय चांगल्या रँकने आणि सहारनपूर UPमधलं त्यांचं मूळ गाव आहे ते. आणि UPSC केल्यानंतर त्यांनी IFS, त्याच्या वडिलांनी, radhika गुप्तांच्या वडिलांनी IFSमध्ये भारतीय बाहेर परराष्ट्र खात्यामध्ये त्यांनी नोकरी सुरू केली आणि त्याबरोबर मग त्यांचं पाकिस्तानला पोस्टिंग झालं, त्यानंतर न्यूयॉर्कला पोस्टिंग झालं, त्यानंतर नायजेरियाला पोस्टिंग झालं, त्यानंतर इटलीला पोस्टिंग झालं. तर अतिशय भन्नाट त्यांचं बालपण जे होतं ते पाकिस्तानसारख्या शहरामध्ये शिकण्याची व्यवस्था नसल्यामुळे होमस्कूलिंगमध्ये त्यांचं सुरुवात झाली. होमस्कूल न्यूयॉर्कमध्ये काय शिक्षण, त्यानंतर नायजेरियामध्ये परत होमस्कूलिंग प्लस ट्युटरी घरी येणं वगैरे अशा गोष्टी. आणि इटलीमध्ये असताना त्यांनी IB, जे IBमधून त्यांनी ज्युनियर कॉलेज केलं असं म्हणता येईल. तर बेसिकली होमस्कूल असा मला सांगायचा मुद्दा होता. त्यानंतर त्यांनी व्हार्टन स्कूल, व्हार्टन कॉलेज जे अमेरिकन प्रख्यात युनिव्हर्सिटी आहे, Ivy League, UPenn, University of Pennsylvania जे म्हणतात, तिकडे त्यांना ॲडमिशन मिळालं. आणि त्याचा जो त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता ती पण अतिशय चांगली, महत्त्वाची, खूप वेगळी अशी घटना आहे. कारण त्यावेळी आता जसं आपण बाहेर शिकण्यासाठी आपल्याला जे गायडन्स किंवा काउन्सिलिंग अवेलेबल असतं तसं त्यावेळी नव्हतं आणि त्यावेळी त्या इटलीमध्ये होत्या. आणि आईच्या म्हणण्यानुसार आणि अंकलच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तिकडे तो फॉर्म भरला आणि त्यांना लकीली चान्स मिळाला. फक्त चान्स ॲडमिशन मिळाला असं नाही की त्यांना स्कॉलरशिप पण मिळाली, ग्रँट पण मिळाली. तर त्यांनी मग व्हार्टनमध्ये गेल्यानंतर जो अतिशय महत्त्वाचा असा कोर्स समजला जातो, Jerome Fisher Program in Management and Technology, MNT म्हणतात त्याला, जे आपल्या IIT आणि IIMचे इक्विव्हॅलंट आहे, 4 वर्षाचा कोर्स आहे. त्याच्यामुळे त्यांना ॲडमिशन मिळालं आणि त्यांनी तिकडे तो कोर्स कंप्लीट केला. आता हे कोर्स कंप्लीट केल्यानंतर ज्यांना जेव्हा इंटरव्ह्यूची वेळ आली तेव्हा मला वाटतं 7 इंटरव्ह्यूजमध्ये, पहिल्या 7 इंटरव्ह्यूमध्ये त्या फेल झाल्या आणि त्यांनी ते खूप मनाला लावून घेतलं. तर या मनाला लावून घेतल्यानंतर त्यांनी आत्महत्या करण्याचा पण प्रयत्न केला. 19व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या मित्राने त्यांना वाचवलं, जे त्यांच्यानंतर हजबंड नवरा आहेत त्यांनी लग्न केल्यानंतर. पण सांगायचा मुद्दा, सक्सेसफुल लाईफ म्हणता येईल, अतिशय उच्चभ्रू घरामध्ये म्हणता येईल असं, कारण पॉलिटिशियन किंवा डिप्लोमॅट्स वगैरे सगळ्या सुविधा मिळतातच. आणि अतिशय उत्कृष्ट अशा आयव्ही लीगमध्ये कॉलेजमध्ये एज्युकेशन घेतल्यानंतर सुद्धा फक्त त्यांच्या स्वतःच्या म्हणण्यानुसार फक्त रिजेक्शन किंवा फेल्युअर मॅनेज कसं करायचं हे माहीत नसल्यामुळे मीच कदाचित तो विचार केला असावा असं त्या म्हणतात. रिजेक्शन आणि फेल्युअर मॅनेज करणं, ॲक्सेप्ट करणं, त्यावर मात करणं हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर हे 7 वेळा इंटरव्ह्यूमध्ये फेल झाल्यामुळे त्यांनी हा सगळा विचार केला आणि त्यातून त्या कशाबशा बाहेर आल्या असं म्हणता येईल आपल्याला. नंतर मात्र त्यांनी यावर स्वतःहून यावर मात करण्याची आणि हे अडथळे मात करून त्याच्यावर स्वतःची प्रगती करण्याचे वेगवेगळे हातखंडे वापरले, हे नंतरची गोष्ट आहे. मग त्या या 7 इंटरव्ह्यू फेल झाल्यानंतर त्यांना मॅकेन्झीमध्ये जॉब मिळाला. आता मॅकेन्झीमध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की हा जो करिअरचा ग्रोथ असतो आपल्याला सुरुवातीला माहिती नसतं, एक ज्युनियर म्हणून आपण काय करतो, सिनियर म्हणून काय करतो. आता कन्सल्टंट म्हणलं की त्यांना वाटलं की आपण लगेच आपल्या पहिल्या जॉबमध्येच एक मोठी कंपनी आपल्याला बोर्डरूममध्ये बसवेल आणि आपल्याला म्हणेल की अच्छा ठीक आहे, तुम्ही आम्हाला स्ट्रॅटेजी आमच्यासाठी डिफाईन करा किंवा आम्ही काय केलं पाहिजे ते सांगा. असं होत नाही. मग मॅकेन्झीमध्ये जॉब केल्यानंतर त्यांना एक ज्युनियर म्हणून काम करावं लागलं. अगदी पहाटे 4 वाजता जाऊन रिटेल स्टोअरमध्ये जे ग्राहक येतात त्यांचे निवडी काय आहेत, आवड काय आहे, ते काय बाय करतात, हे सगळं नोटबुकवर मॅनेज लिहून घ्यायचं एक ते काम होतं पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत. तर हे थोडेसे पहिले ॲज अ ज्युनियर खरडे कसे केल्याशिवाय किंवा थोडंसं काबाड कष्ट केल्याशिवाय पुढे चांगले दिवस येत नाहीत, हा मॅकेन्झीचा त्यांचा अनुभव होता. त्यानंतर त्यांनी मायक्रोसॉफ्टमध्ये काम केलं, वॉल स्ट्रीटवर काम केलं. वॉल स्ट्रीटवर काम केल्यानंतर जॉब सोडून त्या इंडियामध्ये आल्या आणि मग त्यांनी स्वतःचे स्टार्टअप सुरू केले. त्यांच्या करिअरचं सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला सांगता येईल, त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी स्टार्टअपमध्ये जास्त काम केलेलं आहे आणि छोट्या कंपन्यांमध्ये काम केलं, जेणेकरून आपली रिस्पॉन्सिबिलिटी, आपली जी जबाबदारी असते ती खूप जास्त असते आणि त्यामुळे शिकायला खूप मिळतं. सुरुवातीच्या काळात, करिअरच्या सुरुवातीच्या काळामध्ये जर अशी आपण कामं केली on the ground, on the field, तर त्याचा 100% आपल्याला जास्त फायदा होतो. मग असे सगळं काम करत असताना त्यांनी मग स्वतःची कंपनी फॉर्म केली भारतामध्ये आल्यानंतर. फोरफ्रंट ही स्टार्टअप त्यांनी फॉर्म केली आणि त्यानंतर फोरफ्रंट ही स्टार्टअप त्यांनी एडलवाईजने विकत घेतली. आणि एडलवाईजमध्ये जात असताना आता हे करिअर ट्रान्झिशन जे म्हणतो आपण, त्यांनी सगळं जे निगोशिएशन टॅक्टिक्स आहेत या सगळ्या त्यांनी त्या वापरल्या आणि त्यांना edelweiss mutual फंडचे CEO करण्यात आलं. आता त्या जेव्हा जॉईन झाल्या edelweiss mutual फंडमध्ये तेव्हा ती कंपनीची जी ग्रोथ रेव्हेन्यू आहे तो 5,000 करोड होता. किंवा रेव्हेन्यू म्हणण्यापेक्षा ॲसेट्स अंडर सुपरविजन किंवा मॉनिटरिंग किंवा मॅनेजमेंट असं म्हणतो आपण, ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट या 5,000 करोड होत्या म्युच्युअल फंड ही इंडस्ट्री असल्यामुळे. आणि समजा जर भारतामध्ये 40 महत्त्वाचे असे म्युच्युअल फंड्स असतील तर त्याच्यामध्ये एडलवाईजचा नंबर 36 होता, म्हणजे they were doing not so great असं म्हणता येईल आपल्याला. त्याच्यामध्ये स्कोप खूप होता इम्प्रुव्हमेंटसाठी. हे आणि हे सगळं 5-6 वर्षामध्ये त्यांनी ह्या 5,000 करोडचे 1,20,000 करोड केले. Assets under management AMC, asset under management AM म्हणतो आपण, ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट हे 1,20,000 करोड आहेत.
1,20,000 करोड ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट सध्या त्यांच्याकडे आहेत आणि त्या शार्क टँकवर पण एक जज म्हणून काम करतात. हे सगळं त्यांचं करिअरचं थोडंसं हे झालं, एक आढावा म्हणता येईल आपल्याला तसा. त्यानंतर होमस्कूल्ड, त्यानंतर कम्युनिकेशन, हे सगळं करत असताना जे अनुभव आले ते पण अतिशय भन्नाट होते आणि आपण त्यावर मात कशी करायची ह्या सगळ्या त्यांनी जे सांगितलेल्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी जे विशेषतः महिलांसाठी जे दिलेले आहेत काय म्हणतात आपण गाईडलाईन्स, त्यामध्ये आपले जे स्टँडर्ड्स आणि ॲस्पिरेशन्स आणि ॲम्बिशन आहेत त्यास कधी डाऊनस्केल करू नका, स्केल डाऊन करू नका, त्याच्यावर अटल राहा. आणि जर आपण एजंट फॉर एक्झाम्पल त्यांचा जेव्हा 5,000 करोडचा जेव्हा त्यांचा टर्नओव्हर होता तेव्हा त्यांनी एक सेशन केला होता, गर्ल विथ अ ब्रोकन नेक. त्यांच्या मानेमध्ये थोडासा पहिल्यापासून इश्यू आहे, तर girl with a broken neck करताना त्यांनी त्या सेशनमध्ये सांगितलं होतं की मी 5,000 करोड सध्या ॲसेट्स अंडर मॅनेजमेंट, माझ्या कंपनीचा जो कव्हर आहे तो 5,000 करोड आहे, तो मला 50,000 करोड करायचा आहे. आणि गेल्या 5-6 वर्षामध्ये त्यांनी तो 1,20,000 करोड केलेला आहे. त्यामुळे आपले ॲस्पिरेशन्स आणि आपले ॲम्बिशन्स आणि आपले स्टँडर्ड्स हे कमी करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, ask for what you deserve. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही विचारा, मागा. जोपर्यंत तुम्ही काही मागत नाही तोपर्यंत कोणी तुम्हाला देणार नाही. त्यानंतर this is the right time to be ambitious woman, हा पण अतिशय महत्त्वाचा पॉईंट आपण त्यांनी सांगितला आहे. कारण टेक्नॉलॉजी, ॲक्सेस, फ्रीडम आणि इकोसिस्टम सध्याची जी भारतामध्ये आहे किंवा जगामध्ये आहे ती महिलांसाठी विशेषतः अतिशय सुयोग्य म्हणता येईल, असे पोषक असं वातावरण आहे. आपण जर ॲम्बिशियस असू, महत्वाकांक्षी असू आणि काबड कष्ट करण्याची तयारी असेल, सिन्सिअरिटी असेल, टॅलेंट असेल, इंटेलिजन्स असेल आणि या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त जर आपण काहीतरी करून दाखवायची खुमक किंवा ते जर असेल आपल्यामध्ये तर 100% अतिशय योग्य वेळ आहे आपल्याला as a woman, this is right time to be ambitious woman असं त्या म्हणतात, जे अतिशय योग्य अशी गोष्ट आहे. आणि स्कोप पण भरपूर आहे. विशेषतः मोठमोठ्या कंपन्यांमध्ये वुमन एम्पॉवरमेंट किंवा जे वर्क प्लेसमध्ये किंवा वर्कफोर्समध्ये जे व्हरायटी किंवा जे बॅलन्स करण्याचा जो मार्ग आहे किंवा इनिशिएटिव्ह आहे त्याच्यात खूप मोठा फायदा महिलांना होऊ शकतो. त्याचबरोबर केलं कम्युनिकेशन, डेलिगेशन आणि creating team or ecosystem around you, या म्हणजे आपले जे कम्युनिकेशन स्किल्स आहेत ते डेव्हलप करा, आपले जे इकोसिस्टम आपल्या आजूबाजूला तयार करा, सपोर्ट ग्रुप तयार करा ज्यांच्याकडे आपण मतं मागू शकतो किंवा मतं त्यांच्याकडून आपण त्यांचे इनपुट्स घेऊ शकतो. त्यानंतर डेलिगेशन, सगळी कामं स्वतःच नाही करायची, काही गोष्टी आपल्याला ज्या इतरांकडून करून पण घेता आल्या पाहिजेत. किंवा जसे आपण लिडरशिपच्या याच्यामध्ये लॅडरमध्ये वर जातो, काही गोष्टी करण्यापेक्षा काही जास्त गोष्टी करून घेण्यामध्ये जास्त फोकस करावा लागतो. या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त ऑन पर्सनल फ्रंट त्यांनी सांगितलं की प्रेग्नन्सी बेसिकली अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. मेंटल हेल्थ, प्रेग्नन्सी आणि आफ्टर मॅरेज जे काही चेंजेस एका महिलाला करावे लागतात किंवा वर्क लाईफ बॅलन्स करावं लागतात, हे सगळे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या म्हणण्यानुसार Specifically from after pregnancy, pregnancy नंतर जो काही एक पोकळी निर्माण होते आयुष्यामध्ये, त्यांनी असं सांगितलं की डायपर चेंज करताना त्यांना असे प्रश्न पडायचे की अरे मला हेच करायचं का आता आयुष्यभर. त्यानंतर त्यांनी 3-4 आठवड्यामध्येच घरून काम करायला सुरुवात केली प्रेग्नन्सी नंतर, म्हणजे त्यांच्या मुलाच्या जन्मानंतर 3-4 आठवड्यामध्येच काम करायला सुरुवात केली आणि 6व्या आठवड्यामध्ये त्या ऑफिसमध्ये परत आल्या. हा जो बॅलन्स आहे मदरहूड, एक मातृत्व आणि कामाचा, तो अतिशय महत्त्वाचा असं त्यांना वाटतं. आणि हे कॉम्प्लिमेंटरी आहे. याच्यामध्ये एकाला टाकून दुसऱ्याचा जबाबदारी घ्यायची किंवा दुसऱ्याची जबाबदारी कमी करून पहिल्याला द्यायची, याच्यापेक्षा हे कॉम्प्लिमेंटरी जर केलं तर स्ट्रेस मॅनेजमेंट किंवा आपल्या पॅशन्स आणि लायकिंग्स याचा पण खूप चांगला बॅलन्स करता येतो असं त्यांचं म्हणणं आहे. अतिशय महत्त्वाचा पॉईंट त्यांनी मांडला आहे की वर्क लाईफ बॅलन्स हा जो आहे तो शब्द त्यांना चुकीचा वाटतो. वर्क लाईफ बॅलन्स करण्याची गरजच नाही. या दोन्ही वर्क आणि लाईफ या दोन्ही गोष्टी हार्मोनियसली एकत्र राहू शकतात असं त्यांना वाटतं. आणि वर्क लाईफ बॅलन्स म्हणजे दिवसाच्या एक 16-17 तासामधले 2 तास फॅमिलीला, 8 तास कामाला वगैरे असं न करता जसं आपल्यासमोर जशी प्रिऑरिटी येईल, जसं महत्त्व असेल त्यानुसार आपल्याला काम करता आलं पाहिजे. समजा माझा मुलगा आजारी असेल तर मला 2 दिवस सुट्टी काढून त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. This is work life harmony, हा बॅलन्स नाही आहे. माझा बॉस जरी मला म्हणत असला की तू ऑफिसमध्ये येऊन अतिशय क्रिटिकल मीटिंग आहे, तरी पण हे जे मॅनेजमेंट आहे, कोणत्या क्षणी कोणाला प्रिऑरिटी द्यायची आणि प्रेफरन्स काय असला पाहिजे आणि त्यासाठी ठामपणे उभं राहणं, तर वर्क लाईफ बॅलन्सपेक्षा वर्क लाईफ हार्मनी अतिशय महत्त्वाची. तर या सगळ्या गोष्टी radhika gupta मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेल्या आहेत आणि त्याचा आपल्याला पदोपदी वापर करता येईल. फक्त महिलांसाठीच नाही तर सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्याच करिअरमध्ये एक अतिशय चांगली करिअर प्रोफाईल मला तुमच्यासमोर शेअर करायची होती, ज्याच्यामध्ये करिअर ग्रोथ आहे, सिक्रेट्स लाईफ स्किल्स आहेत, करिअर ट्रान्झिशन्स आहेत आणि रिलोकेशन आहे, वेगवेगळ्या ठिकाणी एज्युकेशन आहे. त्यांचा एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट हा पण आहे की मेंटल हेल्थसाठी जे आपले जे सपोर्ट सिस्टम होते त्याच्यामध्ये त्यांचा प्रॉब्लेम असा होता की या शाळा पाकिस्तानमधलं होमस्कूलिंग असेल किंवा नायजेरियामधील असेल किंवा हे जे मुवमेंट आहेत न्यूयॉर्क असेल, इटली असेल, त्यामुळे क्लासमेट्स जे असतात, आपले शालेय विद्यार्थी असतात, तो त्यांच्याकडे खूप कमी आहे. तो एक त्यांना उणीव किंवा ती भासते त्यांना. मग त्याच्यावर मात करण्यासाठी त्यांनी वेगवेगळे ग्रुप तयार करणं किंवा ॲल्युमिनी ग्रुप तयार करणं किंवा मित्रांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं किंवा एक इकोसिस्टम तयार करणं, असे सगळे हातखंडे त्यांनी वापरलेले आहेत. तर radhika gupta मॅडमचा अतिशय चांगला असा करिअर प्रोफाईल मला तुमच्यासमोर शेअर करायचा होता. सध्या शार्क टँकवर त्या खूप चांगलं काम करतायत आणि आपण त्यांना शुभेच्छा देऊया की पुढच्या त्यांचा जो 2 लाख करोडचा जो टार्गेट आहे ते त्यांच्या कंपनी edelweiss mutual fund अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहावं आणि radhika gupta मॅडम अशाच आपल्यासाठी वेगवेगळ्या कृत्या आणि गाईडलाईन्स आपल्याला देत राहोत. धन्यवाद.